जय महाराष्ट्र मित्रांनो, आपण महत्त्वाच्या अशा राज्यातील प्रमुख बातम्या बघणार आहोत. तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण बातमी बघूया. माजी मंत्री तानाजी सावंत यांनी आज वृत्तपत्रात जी जाहिरात दिली आहे त्यामध्ये एकनाथ शिंदे यांचा फोटो छोटा टाकल्याने आणि देवेंद्र फडणवीस यांचा फोटो मोठा टाकल्याने एकच राजकीय चर्चा निर्माण झालेली आहे. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा मोठा फोटो आहे आणि धनुष्यबाण सुद्धा नाही, त्यामुळे तानाजी सावंत भाजपामध्ये जाणार का अशी जोरदार चर्चा. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान, प्रताप सरनाईक यांची घोषणा. 3 कोटी रुपयांची बक्षिसे. राज्यात प्रथम येणाऱ्या बसस्थानकाला 1 कोटी रुपये देणार, परिवहन मंत्री सरनाईक यांची माहिती. त्यानंतर पुढील बातमी, लाडक्या बहिणींना स्वयंघोषणापत्र बंधनकारक, महिलांना आता घेणार एकाच योजनेचा लाभ, त्यामुळे आता यातून गरजूंनाच होणार लाभ. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी, अजितदादांचा राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना ढोस, वादग्रस्त विधाने टाळा, शासनाच्या धोरणात्मक बाबीवर तुम्ही बोलू नका. त्यानंतर पुढील बातमी, नेवासा श्रीगोंद्यातील EVMची होणार पडताळणी, विखे ढाकणे शिंदे यांच्या अर्जावर न्यायालयीन निर्णयानंतर विचार, निवडणूक यंत्रणेकडून प्रशिक्षण. यामुळे आता पुढे काय घडतं याकडे महत्त्वाचं लक्ष. त्यानंतर पुढील बातमी, गद्दारांचे दिवस संपलेत, माजी खासदार विनायक राऊत यांची शिंदे गटावर टीका. काल झालेल्या मीटिंगमध्ये त्यांनी या सूचक वक्तव्य केलं. त्यानंतर पुढील बातमी, आज मेळाव्यांचा दिवस, बाळासाहेबांची 99वी जयंतीनिमित्त दोन्ही सेनांचे शक्तीप्रदर्शन, पक्षप्रमुख Uddhv Thackeray यांच्या भूमिकेविषयी उत्सुकता. त्यानंतर पुढील बातमी, आमदार खासदार फुटणार नाहीत, ज्यांना फुटायचं होतं, जे गद्दार होणार होते ते फुटले, आता कोणीही गद्दार होणार नाही असं खासदार अरविंद सावंत यांनी मत व्यक्त केलं. त्यानंतर पुढील बातमी, शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेत लाखांचा टप्पा पार, छतावर सौर ऊर्जेच्या पॅनलच्या माध्यमातून वीज निर्मिती होणार. त्यानंतर पुढील बातमी, लाडक्या बहिणींकडून लाभ परत घेण्याचा निर्णय नाही, महिला व बालविकास कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी केले स्पष्ट. पालिका निवडणुकीनंतर योजना बंद होणार असल्याची आदित्य ठाकरे यांची टीका. त्यानंतर पुढील बातमी, पटोले आणि पवार यांच्यात पुण्यात चर्चा, स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच पुढील निर्णय होणार, नाना पटोले यांची महत्त्वाची माहिती. त्यानंतर पुढील बातमी, 45,000 शेतकऱ्यांना डिजिटल ओळख, 2,59,000 शेतकऱ्यांची नोंदणी, 28 फेब्रुवारीपर्यंत नोंदीचे उद्दिष्ट, कामगिरी राज्यात जळगाव जिल्हा.
पुढे त्यानंतर पुढील बातमी, पीक विमा घोटाळा 5,000 कोटींहून अधिक, आमदार सुरेश धस यांचा दावा, सहकार मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांनाही पत्र देणार. नव्या जिल्ह्यांच्या निर्मितीची शक्यता नाहीच. राज्याचे आर्थिक चित्र हे खालावलेले असताना नवीन जिल्हे निर्मिती होणार नसल्याची महत्त्वाची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. 16 मंत्री स्वीय सहाय्यकाविना विभागाच्या कामांवर परिणाम. वंचित मंत्री कोणते आहेत बघूया. संजय राठोड, प्रकाश आंबेडकर, गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, गणेश नाईक, नितेश राणे, उदय सामंत. त्यानंतर पुढील बातमी, पीक विमा 1 रुपया नव्हे तर 100 रुपये. पीक विम्याकरता समितीची शिफारस बनवेगिरीला, यामुळे आळा बसणार. त्यानंतर पुढील बातमी, महाराष्ट्रात 4800 बिबट्यांची दहशत, 2 वर्षात 500 बिबट्यांनी भर घातलेली आहे, तर 17 बचाव दलाची गरज. त्यानंतर पुढील बातमी, पालिकेचे महिला सुरक्षा ॲप कागदावरच, अर्थसंकल्पातील 100 रुपये कोटींची तरतूद कुठे गेली असा सवाल उपस्थित होत आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या शेतीविषयक आणि राजकीय राज्यातील घडामोडी. तुम्हाला काय प्रतिक्रिया व्यक्त करायची असेल तर कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.